त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. झाली का हो केस त्याच्यावरती? हिंदी चॅनल वाल्यांनी दाखवलं का? पुढे चालवलं का? काही नाही. बघा कसं असतात, कसे असतात ते बघा. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
तर आपण पाहिलं निशिकांत दुबे मुंबईमध्ये ये, मुंबईमध्ये समुद्रात डुबे डुबे के मारेंगे असं म्हणत राज ठाकरेंनी निशिकांत दुबेंना खुलं आव्हान दिलेलं आहे. हिंदी मराठी वादावरनं निशिकांत दुबे यांनी यावेळेस वादग्रस्त विधान केलेलं होतं. मराठी माणसांना पटक पटक की मारेंगे असं म्हटलं होतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.